विधान परिषदेची सदस्य संख्या?
78.
महाराष्ट्राचे दुसरे सभागृह कोणते?
विधान परिषद.
विधानसभेत कोणासाठी राखीव जागा असते?
अनुसूचित जाती व जमाती.
विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी किती वय असते?
25 वर्षे पूर्ण.
विधानसभेचे कामकाज कोणाच्या नियंत्रणाखाली चालते?
अध्यक्ष.
अध्यक्षांच्या अनुपस्थितीत जबाबदारी कोण पार पाडतात?
उपाध्यक्ष.
भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे स्वरूप कसे आहे?
सारखेच आहे.
भारतातील विधानसभांची संख्या?
31.
राज्यातील किती विधिमंडळ दोन सभागृहाचे आहे?
7.
महाराष्ट्राच्या विधानसभेची सभासद संख्या किती?
288.
भारताच्या संसदेची निर्मिती कशाने केली आहे?
संविधानाने केली आहे.
संसदेच्या दोन सभागृहांना काय म्हटले जाते?
लोकसभा व राज्यसभा.
संघराज्य व्यवस्थेत शासन किती पातळ्यावर काम करते?
2.
भारतात कशात विविधता आढळते?
भाषा, धर्म, चालीरीती.
लोकसभेवर कोणत्या पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात?
भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवतात.
भारताने कोणती शासन पद्धती स्वीकारली आहे?
संसदीय.
संसदीय. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हणतात?
संसद.
अध्यक्षीय शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख कोण असतात?
राष्ट्राध्यक्ष.
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला काय नाव दिले?
पाईक.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा आविष्कार कोणता?
संसदीय शासन पद्धती.
फ्रेंच राजक्रांतीने जगाला कोणते मूल्य दिले?
स्वातंत्र्य.
1798मध्ये कोण गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला?
लॉर्ड वेलस्ली.
कोणत्या तहाने इंग्रज मराठा पहिले युद्ध संपले?
सालबाईचा तह.
मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्धे केव्हा झाली?
1774 ते 1818 दरम्यान.
विधान परिषदेची सदस्य संख्या?
78.
महाराष्ट्राचे दुसरे सभागृह कोणते?
विधान परिषद.
विधानसभेत कोणासाठी राखीव जागा असते?
अनुसूचित जाती व जमाती.
विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी किती वय असते?
25 वर्षे पूर्ण.
विधानसभेचे कामकाज कोणाच्या नियंत्रणाखाली चालते?
अध्यक्ष.
अध्यक्षांच्या अनुपस्थितीत जबाबदारी कोण पार पाडतात?
उपाध्यक्ष.
भारतातील सर्वच घटक राज्यांच्या शासन यंत्रणेचे स्वरूप कसे आहे?
सारखेच आहे.
भारतातील विधानसभांची संख्या?
31.
राज्यातील किती विधिमंडळ दोन सभागृहाचे आहे?
7.
महाराष्ट्राच्या विधानसभेची सभासद संख्या किती?
288.
भारताच्या संसदेची निर्मिती कशाने केली आहे?
संविधानाने केली आहे.
संसदेच्या दोन सभागृहांना काय म्हटले जाते?
लोकसभा व राज्यसभा.
संघराज्य व्यवस्थेत शासन किती पातळ्यावर काम करते?
2.
भारतात कशात विविधता आढळते?
भाषा, धर्म, चालीरीती.
लोकसभेवर कोणत्या पद्धतीने उमेदवार निवडून पाठवले जातात?
भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठवतात.
भारताने कोणती शासन पद्धती स्वीकारली आहे?
संसदीय.
संसदीय. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला काय म्हणतात?
संसद.
अध्यक्षीय शासन पद्धतीत कार्यकारी प्रमुख कोण असतात?
राष्ट्राध्यक्ष.
स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1857च्या लढ्याला काय नाव दिले?
पाईक.
भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा आविष्कार कोणता?
संसदीय शासन पद्धती.
फ्रेंच राजक्रांतीने जगाला कोणते मूल्य दिले?
स्वातंत्र्य.
1798मध्ये कोण गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला?
लॉर्ड वेलस्ली.
कोणत्या तहाने इंग्रज मराठा पहिले युद्ध संपले?
सालबाईचा तह.
मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्धे केव्हा झाली?
1774 ते 1818 दरम्यान.
सजीवांचे रचनात्मक व कार्यात्मक एकक कोणते?
पेशी.
पेशीभित्तिका फक्त कोणत्याच पेशीभोवती असते?
शैवाल, कवक, वनस्पती पेशी.
पेशीभित्तिका कोणत्या कर्बोदकापासून बनलेली असते?
सेल्युलोज व पेक्टिन.
आवश्यकतेनुसार कोणती बहुवारिके पेशीभित्तिके तयार होतात?
लिग्निन, सुबेरिन, क्युटिन.
पेशीभित्तिकेचे कार्य कोणते?
पेशीला आधार देणे, पेशीचे रक्षण करणे.
प्रद्रव्यपटलाची रचना कशी असते?
पुढील मेद्याच्या दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिनांचे रेणू.
प्रद्रव्यपटलाला काय म्हणतात?
निवडक्षम पारपटल.
प्रद्रव्यपटल कोणते कार्य करते?
पेशीतील पर्यावरण कायम राखणे.
बाहेरील पर्यावरणातून अन्न व इतर पदार्थ गिळंकृत करणे याला काय म्हणतात?
पेशीय भक्षण.
टाकाऊ पदार्थ पेशीबाहेर टाकणे याला काय म्हणतात?
पेशी उत्सर्जन.
पेशीची ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रियेला काय म्हणतात?
विसरण परासरण.
कायद्यांची निर्मिती कोण करते?
कायदेमंडळ.
सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात?
राष्ट्रपती.
सर्वोच्च न्यायालयांचे प्रमुख कोण असतात?
सरन्यायाधीश.
संविधान हा देशाचा कोणता कायदा असतो?
मूलभूत कायदा.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षी सेवानिवृत्त होतात?
65व्या वर्षी.
उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कितव्या वर्षी सेवानिवृत्त होतात?
62व्या वर्षी.
भारतातील देशाच्या प्रगतीत मोठे योगदान कोणाचे आहे?
न्यायव्यवस्था.
महाराष्ट्र व गोवा या दोन राज्यांसाठी कोणते न्यायालय आहे?
मुंबई न्यायालय.
या भारतात किती उच्च न्यायालय आहेत?
25.
लोकशाही बळकट करण्यात मोठा वाटा कोणाचा आहे?
न्यायमंडळ. Decimal system of writing numbers, DECIMAL SYSTEM OF WRITING NUMBERS. Decimal system of numbers म्हणजे दशमान संख्या लेखन पद्धती.